नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मार्केट अत्यंत नॅरो रेंजमध्ये आणि व्होलटाईल होतं, त्यामुळे ट्रेडिंग करायला मार्केट खूप अवघड होतं असं म्हणावं लागेल आणि त्यातून रिझल्टही खूप होते. पण मोठ्या मोठ्या रिझल्टसाठी ज्यांनी पोझिशन घेतलेली असते ते रिझल्ट लागला की बाहेर पडतात आणि दुसऱ्या शेअरमध्ये घुसतात. नेहमी चर्निंग चालू असतं रिझल्टच्या काळामध्ये, त्यामुळे तुम्हाला चांगले रिझल्ट लागले तरी शेअर पडतो असं दिसतं. डिक्सन टेक्नॉलॉजी त्यांचं प्रॉफिट वाढलं. पूर्वी 45.7 कोटी होता, आता 68.8 झालं. त्यांचं रेव्हेन्यू पण वाढलं आणि मार्जिनसुद्धा वाढलं. टाटा मोटर्स मात्र त्यांच्या DVRचं ऑर्डिनरी शेअर्समध्ये रूपांतर करणार आहे. 10 DVRला टाटा मोटर्सचे 7 शेअर मिळतील. 10 DVR शेअरला म्हणजे टाटा मोटर्स DVRला 10 टाटा मोटर्स DVRच्या शेअरला टाटा मोटर्सचे 7 शेअर मिळतील. लार्सन अँड टुब्रो ही आज लाभांशावर आणि बायबॅकवर विचार करणार होती, तर लार्सन अँड टुब्रो 3000 रुपयांनी बायबॅक करणार आहे. हा बायबॅक टेंडर रूटनी आहे. 10,000 कोटी रुपये बायबॅकसाठी खर्च केले जाणार आहेत. 6 रुपये त्यांनी लाभांश जाहीर केला आहे. त्याचप्रमाणे त्यांचं प्रॉफिटही वाढलं आहे, रेव्हेन्यूही वाढला आहे, पण आणि मार्जिन मात्र थोडंसं कमी झालं आहे. 11% 10.2% एवढं त्यांचं मार्जिन आलं आहे. UTI AMCचा पण रिझल्ट लागला. रिझल्ट खूपच सुंदर लागला. पूर्वी त्यांचा 91 कोटी प्रॉफिट होतं, आता त्याच्या चौपट म्हणजे 234 कोटी एवढं प्रॉफिट झालं आणि पूर्वी रेव्हेन्यू 293 कोटी होतं, ते 467 कोटी झालं. रिझल्ट खूपच छान लागला.
SBI life, SBI लाईफचं profit वाढलं. नेट प्रीमियम जो असतो त्यांचा, तो नेट प्रीमियमसुद्धा वाढला, पण त्यांचं मार्जिन मात्र थोडंसं कमी झालं. त्याचप्रमाणे आता 1 सप्टेंबरपासून MSCIमध्ये काही बदल केले जाणार आहेत, तर त्यासाठी 25 जुलैची मार्केट कॅप गृहीत धरली जाते. 25 जुलैच्या मार्केट कॅपनुसार ठरतं की कोणकोणते शेअर सामील होतील. तर Ashok Leyland, power finance corporation, IDFC first, APL Apollo tube, supreme industry आणि कमिन्स हे शेअर सामील होण्याची शक्यता आहे. पण त्यातल्या त्यात अशोक लेलँड आणि पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन हे दोन्ही शेअर सामील होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे दोन्ही शेअरमध्ये तुम्हाला तेजी आढळते. आणि कोणते शेअर सामील होतील ते आपल्याला उद्या समजू शकेल, पण प्रत्यक्षात ते शेअर 1 सप्टेंबर 2023पासून सामील होतील. टाटा मोटर्सचा प्रॉफिट 3202 कोटी रुपये झाला. तोट्यातून फायद्यात आली टाटा मोटर्स. त्यांचे रेव्हेन्यू 1.02 लाख कोटी एवढे झाले आणि मार्जिन 13% झालं. ग्रीन प्लाय इंडस्ट्रीचं मात्र प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं. हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन म्हणजे HCC हे राईट्सच्या माध्यमातून पैसे उभे करण्यावर विचार करते. अपोलो पाईपचा रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं. त्याचप्रमाणे आपल्याला असं इंडोको रेमेडीजचा रिझल्ट बघायचा झाला तर प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिनही कमी झालं. महागाई खूप मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे असं जाणवत आहे. अमेरिकेत महागाई खूप वाढती आहे. सॉफ्ट कमॉडिटीजची महागाई जास्त आहे. रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये जे डील झालं होतं ते डील सस्पेंड झाल्यामुळे महागाई वाढते. आपल्या इथे सुद्धा सरकार गव्हावरची इम्पोर्ट ड्युटी कमी करणार आहे आणि तेलाची आयात पण करणार आहे, कारण सणावाराचा सीझन चालू आहे. याचा परिणाम पातंजली, ITC आणि अडाणी विल्मर या शेअरवर होऊ शकतो. आणि गहू महाग होतील तर त्याचा खराब परिणाम हा ब्रिटानियावर होऊ शकतो. KPIT take यांचा रिझल्ट खूप छान आला, सुंदर म्हणावा लागेल. प्रॉफिट वाढले, रेव्हेन्यू वाढले, मार्जिनही वाढलं. अरविंदो फार्माच्या प्लेरिक्झाफॉर या इंजेक्शनला USFDAने मंजुरी दिली. एशियन पेंटचा रिझल्ट चांगला आला. त्यांचं 1550 कोटी एवढं प्रॉफिट झालं, रेव्हेन्यू 9182 कोटी, त्यांचं मार्जिनही वाढलं ते 23.1%. बजाज ऑटोचाही रिझल्ट चांगला आला. त्यांचं प्रॉफिट 1644 कोटी, त्यांचं रेव्हेन्यू 10,312 कोटी आणि त्यांचं मार्जिन 18.7% आलं. टिप्सचा रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यूसुद्धा वाढलं. ओरियन प्रो यांचाही रिझल्ट चांगला, प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं. तिरुमलाई केमिकलचा रिझल्ट खराब आला, प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळंच कमी झालं. महिंद्रा हॉलिडेज यांचं प्रॉफिट कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं. सुझलॉनचा रिझल्ट खराब आला, प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळं कमी झालं. ज्युबिलंट फूडचा रिझल्टसुद्धा चांगला आला नाही, त्यांची पिझ्झाची विक्री कमी झाली आणि कंपनीला 40.8 कोटीचा वन टाईम लॉस झाला असं त्यांनी सांगितलं. VIPला त्यांचा फायर इन्शुरन्स जो होता त्याच्यासाठी 41 कोटी रुपये मिळाले. आरती सर्फॅक्टंट्स यांचं मार्जिन वाढलं. स्पंदना स्फूर्ती यांचा NII कमी झाला. DB reality यांनी काही विभाग जोडले. चेन्नई पेट्रोचं मार्जिन वाढलं. रिलायन्सनी ब्रुकफील्ड बरोबर करार केला डेटा सेंटरसाठी. DCM Shriram यांचे रिझल्ट चांगले आले नाहीत.
ग्लोबस स्पिरिटनी सांगितलं की पश्चिम बंगाल आणि झारखंड इथे सरप्लस तांदूळ जो आहे त्याच्यावर निर्बंध घालण्यात आले आहेत आणि त्यामुळे इथेनॉल प्लांटवर परिणाम झाला आहे असं ग्लोबस स्पिरिटच्या मॅनेजमेंटनी कळवलं. सोनाटा सॉफ्टवेअरनी Harmony.ai launch केलं. ज्योती लॅबचा रिझल्ट खूप सुंदर आला, शेअर अप्पर सर्किटवर गेला, त्यांचं प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळंच वाढलं. IRCTCच्या वेबसाईटमध्ये काही टेक्निकल फॉल्ट होता, त्यामुळे ट्रान्झॅक्शन करायला अडचणी येत होत्या, तर दुपारच्या 2-2:30च्या आसपास तो फॉल्ट दूर झाला. स्पाइस जेटला सुद्धा ऑब्झर्वेशन लिस्ट जी असते त्या लिस्टमधून बाहेर काढलं. त्यांच्या 11 ठिकाणी आणि 51 विमानांची त्यांच्या टेस्ट घेतली असं सांगण्यात आलं. भरपूर रिझल्ट आहेत, जेवढे रिझल्ट कव्हर करता येणं शक्य होतं किंवा जेवढी माहिती तुम्हाला देता येणं शक्य होतं तेवढी मी देण्याचा प्रयत्न केला. काही जर रिझल्ट तुमच्याकडे शेअर आहेत पण मी सांगितलं नाही असं जर झालं असेल तर गुगल सर्च करून बघा, कारण काही रिझल्ट टीव्हीवर दाखवलेही जात नाही एका पाठोपाठ एक रिझल्ट आले तर. मी 12 आणि 13 ऑगस्ट या शनिवार आणि रविवार, सेकंड सॅटर्डे संडे या दिवशी ठाण्याला कोर्स ठेवला आहे. कोर्स ऑफलाईन आहे. सकाळी 9 ते 12, दुपारी 1 ते 4 या वेळामध्ये कोर्स असेल. ज्याला कोणाला कोर्सला यायचं आहे त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही कोर्सची चौकशी करू शकता. नमस्ते.